नमस्कार मित्रांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनानिमित्त सध्या राजकीय वातावरण तापलेले असताना मविआचे नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत शेलक्या शब्दात टीका केली. नागपूर अधिवेशनात दुसऱ्या दिवशी हजर राहिल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी हे जळजळीत वक्तव्य केले, ज्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी विधान परिषदेत उद्धव ठाकरे यांनी उपस्थिती लावली. त्यांची ही उपस्थिती राजकीय विरोधकांसाठी चर्चेचा विषय ठरली. उद्धव ठाकरे विधानभवनात दाखल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी याबद्दल विचारणा केली, तेव्हा एकनाथ शिंदे यांनी आगमन अशी प्रतिक्रिया दिली होती. शिंदेंची ही प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंच्या अनुपस्थितीवर केलेली अप्रत्यक्ष टीका मानली जात होती. या टीकेबद्दल जेव्हा उद्धव ठाकरे यांना विचारले गेले तेव्हा त्यांनी अत्यंत संतप्त आणि आक्रमक प्रतिक्रिया दिली. त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर घणाघाती टीका केली. गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते आणि गांडुळाने फणा काढण्याचा प्रयत्न करायचा नसतो, हे कोणीतरी त्यांना सांगा, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना खडे बोल सुनावले. ठाकरे यांच्या जळजळीत टीकेमुळे हिवाळी अधिवेशनातील राजकीय संघर्ष आणखी वाढणार आहे. आता एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या गटाकडून या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया येते याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.